मंडळी, मै झुकेगा नहीं साला म्हणत भल्या भल्या विलन्सना झुकवणारा आणि आतापर्यंतच्या सगळ्या पिक्चरांच्या रेकॉर्डला तोडणारा पुष्पा काल थिएटरात दाखल झालाय. खरं तर थिएटरात दाखल व्हायच्या आधीच पुष्पा भाऊने अनेक रेकॉर्ड्स तोडले होते, पण आता थिएटरात येऊन सुद्धा एक दिवस झाला नाही तोच या सिनेमानं सगळ्या सिनेमांची रेकॉर्ड्स तोडले. मग ते रेकॉर्ड ब्रेक ऍडव्हान्स बुकिंग असू दे किंवा सिनेमाच्या ट्रेलरवर लाखो लोकांनी दाखवलेलं भरभरून प्रेम असू दे, ट्रेलर लॉन्चला झालेली लाखो लोकांची गर्दी असू दे किंवा काल पहिल्याच दिवशी आजपर्यंतच्या सगळ्या पिक्चरांपेक्षा जास्त केलेलं बॉक्स ऑफिस कलेक्शन असू दे, तसंच काल थिएटर बाहेर झालेली चेंगराचेंगरी असू दे, म्हणजे या सिनेमाची सध्याच्या घडीला बेकार हवा झाली आहे. फॅनच्याच भाषेत म्हणायचं झालं तर सध्या सगळीकडे फक्त आणि फक्त पुष्पा राज सुरू आहे. म्हणूनच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला pushpa 2 बद्दल अशा काही चार इंटरेस्टिंग गोष्टी सांगणार आहोत ज्या तुम्हाला कदाचित माहिती नसतील. चला तर मग बघूयात नेमक्या कोणत्या आहेत त्या चार इंटरेस्टिंग गोष्टी. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, pushpa 2 बद्दलची सगळ्यात पहिली इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती म्हणजे या पिक्चरने ऍडव्हान्स बुकिंगमध्ये केलेलं रेकॉर्ड ब्रेक कलेक्शन. म्हणजे या पिक्चरने ऍडव्हान्स बुकिंगमध्ये तब्बल शंभर कोटी रुपयांपर्यंत झेप घेतली असून या शंभर कोटींपैकी देशभरात सत्तर कोटी तर परदेशात तीस कोटी रुपयांची कमाई केली आहे. म्हणजे एखादा पिक्चर थिएटरात लागायच्या आधीच जर तब्बल शंभर कोटी रुपये कमवत असेल तर तुम्ही नुसता विचार करा, आता थिएटरात लागलेला असताना तो किती कोटी रुपये कमवल. शिवाय या पिक्चरने शेकडो करोडो रुपये कमवणाऱ्या रामचरण आणि ज्युनियर एन टी आरच्या आर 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 चित्रपटासह ब्लॉकबस्टर बाहुबली टू चा ऍडव्हान्स बुकिंगचा रेकॉर्डही तोडलेला आहे. म्हणजे त्यामुळे इतर सगळ्या पिक्चरांना मागे टाकून पुष्पा भाऊची गाडी सध्या जोरात सुटली आहे बरं का. आता रेकॉर्ड ब्रेक ऍडव्हान्स बुकिंग नंतर या पिक्चर बद्दल पुढची एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे कुठल्याही पिक्चरपेक्षा देशातील आजवरची सर्वात मोठी ओपनिंग. म्हणजे रेकॉर्ड ब्रेक ऍडव्हान्स बुकिंगने तर हे सिद्धच केलं होतं की या पिक्चरची लोकांमध्ये खूप क्रेज आहे. शिवाय काल रिलीज झाल्यावरही प्रत्येक ठिकाणी शो हाऊसफुल होते, तर काही ठिकाणी रात्री उशिरापर्यंत शो चालवले गेले. दरम्यान आता या पिक्चरची पहिल्या दिवसाच्या कमाईची आकडेवारी समोर आली आहे. मंडळी, पुष्पाने ग्रँड ओपनिंग केली असून पहिल्याच दिवशी अनेक मोठमोठ्या चित्रपटांचे रेकॉर्ड मोडीत काढले आहेत. या पिक्चरने पहिल्याच दिवशी भारतात तब्बल एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचं कलेक्शन केलं आहे. यामध्ये तेलुगू भाषेत सर्वाधिक पंच्याऐंशी कोटी, हिंदीमध्ये सदुसष्ट कोटी, तमिळ भाषेत सात कोटी, कन्नड भाषेत एक कोटी आणि मल्याळम भाषेत या चित्रपटाने पाच कोटी रुपये कमावले आहेत. म्हणजे या पिक्चरने पहिल्या दिवसाच्या कमाईच्या बाबतीत शाहरुख खानचा जवान, रणबीर कपूरचा ॲनिमल, यशचा के जी एफ चॅप्टर टू आणि प्रभासचे कल्की, बाहुबली टू यासारख्या अनेक चित्रपटांना मागं टाकलं असून आता pushpa 2 हा हिंदीमध्ये सर्वाधिक ओपनिंग करणारा पॅन इंडिया सिनेमा ठरला आहे. म्हणजे काल सुट्टीचा दिवस नसतानाही या सिनेमाने जबरदस्त कमाई केली आहे. त्यामुळे आता विकेंडला या पिक्चरच्या कमाईत पहिल्या दिवसाच्या तुलनेत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे.
पुढे बोलायचं झालं तर मंडळी, आपण आत्ताच चर्चा केली की पहिल्याच दिवसाच्या रेकॉर्ड ब्रेक कलेक्शनमध्ये हिंदी भाषेत या पिक्चरने तब्बल सदुसष्ट कोटी रुपये कमावले आहेत. म्हणजे हिंदीत हा पिक्चर इतका हिट होण्यात आपल्या मराठमोळ्या श्रेयस तळपदेचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे. कारण अल्लू अर्जुनच्या कॅरेक्टरसाठी श्रेयसने डबिंग केलंय. शिवाय पुष्पाच्या पहिल्या पार्टसाठी सुद्धा त्यानेच डबिंग केलं होतं. त्याच्या आवाजातील "मै झुकेगा नहीं साला" आणि "फ्लावर नहीं फायर है मैं" या डायलॉगने त्यावेळी हिंदी पब्लिक येड झालं होतं. त्यामुळेच पुष्पाच्या दुसऱ्या भागातही अल्लू अर्जुनच्या कॅरेक्टरसाठी हिंदीमध्ये डबिंग करण्याची जबाबदारीही श्रेयसवर सोपवण्यात आली आहे. याबद्दल एका मुलाखतीत श्रेयसने सांगितलं होतं की पुष्पामध्ये अल्लू अर्जुनचं पात्र कधी मद्यपान करताना तर कधी तंबाखू खाताना दाखवलाय. जेव्हा अल्लू अर्जुनचं पात्र सिनेमात तंबाखू खाऊन बोलताना दाखवलं आहे तेव्हा मी तोंडात कापूस ठेवून त्या संवादाचं डबिंग केलं आहे. शिवाय pushpa two साठी काम करताना थोडा दबाव होता हे श्रेयसनं मान्य केलं आहे. मात्र आपण इतर कुठलाही विचार न करता फक्त आपलं काम चांगलं करायचं एवढंच ठरवलं. मी अद्याप अल्लू अर्जुन यांना भेटलेलो नाही, आमच्यात कधीच संवाद झालेला नाही, त्यामुळे माझ्या कामाविषयी अल्लू अर्जुन काय प्रतिक्रिया देतील याबाबत मला अद्याप माहिती नाही. मात्र पुष्पाच्या वेळी अल्लू अर्जुनने हिंदी डबिंग छान झालाय असं म्हटलं होतं. त्यामुळे यावेळेसही अल्लू अर्जुन यांची प्रतिक्रिया ऐकण्यासाठी मी उत्सुक आहे असं श्रेयस म्हणाला आहे. म्हणजे यावेळी सुद्धा श्रेयसचं हिंदी डबिंग एकदम जबराट झालेलं आहे आणि त्यामुळेच हिंदीमध्ये सुद्धा पुष्पा आग ओकतोय असं सगळे फॅन्स म्हणतायत. म्हणजे या पिक्चर बद्दल पुढची इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे या पिक्चरमध्ये आयकॉन स्टार अल्लू अर्जुनने निळ्या रंगाची पट्टू साडी, नाकात नथ, कानातले बांगड्या, हार आणि लिंबाचा हार घातला असून तो स्त्री वेशभूषा परिधान करून असल्याचं दिसत आहे. आता ही वेशभूषा का केली जाते याबद्दल माहिती घेताना इतिहासात आपल्याला असं दिसतं की अशीच काहीशी वेशभूषा तिरुपतीतील गंगामा जतारा उत्सवात पुरुषांकडून साकारण्यात येते. तसंच गंगामा आणि समस्त महिलांबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या या उत्सवाबद्दल अधिक माहिती घेताना अशी आख्यायिका आहे की प्राचीन लोककथेनुसार इथे पालेगडू नावाचा एक दुष्ट शासनकर्ता होता. सर्वसामान्य स्त्रियांना त्रास देणाऱ्या या दुष्ट सरदाराने एकदा गंगामाशी सुद्धा गैरवर्तन केलं होतं. त्याच्या त्या वर्तनाने नाराज होऊन गंगामा यांनी त्याचा अंत करण्याची शपथ घेतली. त्यावेळी आपला जीव वाचवण्यासाठी हा सरदार लपून बसला. त्यावेळी त्याला बाहेर काढण्यासाठी गंगामा वेगवेगळे पोशाख परिधान करून त्याचा शोध घेऊ लागल्या, पण तो बाहेर येत नव्हता. मग शेवटच्या दिवशी जेव्हा गंगामा स्त्रीच्या आकर्षक रूपातील पोशाख परिधान करून आल्या तेव्हा लपून बसलेला हा सरदार बाहेर आला आणि त्याचा गंगामानी अंत केला. त्यावेळी त्या दुष्ट शासकाच्या निधनाने संपूर्ण तिरुपती गाव समाधानी झालं आणि त्यांनी गंगामाचे आभार व्यक्त करण्यासाठी त्यांची पूजा चालू केली. त्यावेळीपासून गंगामा यांचे पुरुष भक्त स्त्रीच्या वेशात त्यांच्या आशीर्वादासाठी अशी वेशभूषा परिधान करतात. परंतु कालांतरानं या प्राचीन प्रथेचे आधुनिकीकरण केलं गेलं आणि आता रेशीम साड्यांच्या जागी ड्रेस आणि स्कर्टही परिधान केले जातात.
तसेच गॉगल्स आणि हाय हिल्स देखील घातले जातात. मंडळी, इथं देवीला नमन करण्यासाठी स्त्रीचा पेहराव करणं हा स्त्रीत्वाचा सन्मान मानला जातो. त्यामुळे अल्लू अर्जुन देखील या पिक्चरमध्ये तोच पोशाख घालून सगळ्या महिलांबद्दल आदर व्यक्त करत आहे असं दिसत आहे. मंडळी, या इंटरेस्टिंग गोष्टींसोबतच या पिक्चरचा डायरेक्टर सुकुमार आणि या पिक्चरचा हिरो अल्लू अर्जुन या दोघांचं असलेलं खास बॉन्डिंग हाही सध्या फॅन्समध्ये चर्चेचा विषय आहे. तर बघा, डायरेक्टर सुकुमारने अल्लू अर्जुनला एकदा प्रॉमिस दिलेलं होतं की मी तुझ्यासाठी एकदा तरी असा एक भव्य दिव्य पिक्चर बनवेल आणि त्याने त्याचं हे प्रॉमिस पुष्पा आणि pushpa 2 बनवून पूर्ण केलं आणि अल्लू अर्जुनला जगभरात एक आयकॉन स्टार म्हणून ओळख मिळाली. मंडळी, काल या पिक्चरच्या प्रीमियरला हैदराबादमध्ये एका ठिकाणी अल्लू अर्जुन पोहोचला होता, पण त्याच्या येण्यानं फॅन्समध्ये प्रचंड गर्दी होऊन त्यामुळे चेंगराचेंगरी झाली आणि त्यात दुर्दैवीरित्या काही फॅन्सना आपला जीव देखील गमावा लागला असं माध्यमात आलेल्या बातम्यांमधून समजत आहे. दरम्यान या ठिकाणी अल्लू अर्जुन पोलिसांना कोणतीही सूचना न देता गेला होता आणि त्यामुळे चेंगराचेंगरी होऊन फॅन्सचा मृत्यू झाला. त्यामुळे अल्लू अर्जुनवर पोलिसांनी कायदेशीर कारवाई केल्याचं माध्यमात असलेल्या चर्चेवरून समजत आहे. पण एकंदरीत या पिक्चरबद्दल असलेली हवा, याचं रेकॉर्ड ब्रेक ॲडव्हान्स बुकिंग, पहिल्याच दिवसाची रेकॉर्ड ब्रेक कमाई आणि सध्या भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरात हा पिक्चर घालत असलेला धुमाकूळ यामुळे हा पिक्चर इतर मोठमोठ्या पिक्चरचे सगळे रेकॉर्ड तोडेल असं दिसत आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, pushpa 2 हा पिक्चर भारताच्या चित्रपट इतिहासातील आतापर्यंतचा सगळ्यात मोठा ब्लॉकबस्टर ठरेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.